करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आपण पाहताय महाधुरळा.
मित्र हो, नमस्कार. सध्या दिवसभर चर्चा सुरू आहे ती प्रसिद्ध हास्य कलाकार, लेखक, अभिनेता सागर कारंडे याच्या 61 लाखाच्या फसवणुकीची. काय आहे नेमकं हे प्रकरण? सागर कारंडे फसला कसा आणि फसलेला सागर कारंडे हाच आहे की अन्य कोणी सागर कारंडे आहे, याचीही आता उलट सुलट चर्चा सुरू झालेली आहे. काय घडलं नेमकं प्रकरण? सागर कारंडेला व्हॉट्सअपवर एका महिलेचा मेसेज आला. तिनं टेलिग्राम आणि इन्स्टावर काही लिंक पाठवले आणि सांगितलं, लाईक करा, प्रत्येक लाईकला 150 रुपये मिळवा, घर बसल्या 60,000 कमवणार म्हणल्यानंतर सागर कारंडेनं होकार दिला आणि तिथेच तो फसला. पहिल्यांदा 10 ते 11 वेळा त्याला पैसे मिळाले, त्यामुळे विश्वास बसला. अधिक पैसे गुंतवण्यासाठी त्यानं तब्बल 27 लाख रुपये गुंतवले. ते मिळण्यासाठी आणखी नंतर 19 लाख रुपये भरायला सांगितलं. हळूहळू ही रक्कम 61 लाखापर्यंत पोहोचली. त्यानंतर मात्र पैसे मिळणं बंद झालं. सायबर भामट्यांनी सागर कारंडेची फसवणूक केल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर पोलिसात गुन्हा दाखल झाला, तक्रार दाखल झाली आणि सागर कारंडेच्या फसवणुकीशी महाराष्ट्रात चर्चा सुरू झाली. मुळात सागर कारंडे म्हणजे तोच अभिनेता का, इथनं आता वेगळी चर्चा सुरू झाली. त्याचं म्हणणं असं आहे की सागर कारंडे नावाचा आणखी कितीतरी कोल्हापुरात, महाराष्ट्रात असणार आहेत, त्यामुळे तो मी नव्हेच. सोशल मीडियात सागर कारंडेच्या फसवणुकीची चर्चा वेगावली असताना त्यानं मात्र समाज माध्यमांना सांगितलं की तो मी नव्हेच, माझी फसवणूक झालेली नाही. आता नेमकं कुणाची फसवणूक झाली? त्याची फसवणूक झाली तो सागर कारंडे म्हणजे प्रसिद्ध हास्य कलाकारच का, की अन्य कोणी सागर कारंडे, याबाबत आता उलट सुलट चर्चेला वेग आलाय. पण समाज माध्यमात मात्र सागर कारंडेची 61 लाखाची फसवणूक झाली ही बातमी जोरदार पसरली आणि सागर कारंडे सारखा माणूसही 150 रुपयेसाठी फसू शकतो का, असा प्रश्न विचारू जाऊ लागलेला आहे. अलीकडं किरकोळ रक्कम गुंतवून अधिकाधिक नफा मिळवण्यासाठी अनेक जण आपली मोठी फसवणूक करून घेतात. अशा वेळी अशा गोष्टीपासून सावध राहणं हाच सागर कारंडे प्रकरणातून इतरांनी धडा घ्यायला पाहिजे, हे मात्र नक्की. धन्यवाद.